माझं नाव धनश्री तोफखाने, सादर करत आहे हल्लीच्या सुना. सुनबाई, ए सुनबाई, सारिका, अगं सारिका कुठे गेली ही? सकाळपासून हिचा पत्ता नाही. अहो हिच्यासाठी मोदकाचा घाट घातला. हिला केव्हापासून मोदक शिकायचे आहेत ना, आज म्हटलं अंगारकी आहे, छान नैवेद्य होईल गणपती बाप्पाला, पण हिचा काही अजून पत्ता नाही. हिच्यावर जर अवलंबून राहिले ना तर रात्रीपर्यंत आमचे काही मोदक होणार नाहीत. तेव्हा सकाळपासून मी राब राब राबतीये नुसती. नारळ खरवडून झाला, सारण करून झालं, आता मोदकाची उकड तेवढी बाकी आहे. पण ही गेली कुठे? सारिका आलीस का? अगं कुठे होतीस? गार्डन मध्ये काय करत होतीस ग? मी की नाही आपली फ्रेश फ्लॉवर्स आहेत ना गार्डन मधली, त्याचे फोटो काढले छान. माझ्या अमेरिकेतल्या मैत्रिणींना पाठवायचे होते ना गुड मॉर्निंगचे मेसेज म्हणून. काय ग बाई तुमची थेर, गुड मॉर्निंग काय आणि काय काय. बरं जाऊ दे, आता फार उशीर झालाय. तुला मोदक शिकायचे होते की नाही? आज अनायसे अंगारकी पण आहे, त्यामुळे नैवेद्य होईल बाप्पाला, त्यामुळे लवकर आटप बघू. जा पटकन अंघोळ करून ये. आणि हे जे काय बरमुडा आणि पॅन्ट घातलीस ना ती अजिबात नको बरं का. येताना छान पंजाबी ड्रेस घालून ये, नैवेद्याला चालेल हो पंजाबी ड्रेस. जा बघू पटकन. जाते हा सासूबाई. गेली बाई, आता उकड काढून घेते पटकन. झाली बाई उकड. तुम्हाला सांगते, दोन दिवसापूर्वीच माझी ही सून अमेरिकेवरनं आली. पण आल्या आल्या काय ते जेटलॅग के फॅटलॅग असतं नाही का, ती त्यांची फॅड, त्यामुळे बऱ्याच वेळ झोपूनच राहते. काय करणार तुम्हाला सांगते, ही मूळची अमेरिकेतली नाही बरं, ही आहे पुण्यातली सदाशिव पेठेतली मुलगी. पण महाराष्ट्रीयन संस्कार अजिबात नाहीत हो. हातात एक वेळ बांगड्या नसल्या तरी चालतील, पण सारखा कानाला मोबाईल हवा आणि फोटो काढायला हवेत. काय तर म्हणे तिकडे जा, असा फोटो काढा, इकडे जा, असा फोटो काढा. एवढं छान चेहरा दिलाय देवाने, चांगले फोटो काढावेत म्हणते की नाही मी, पण नाही, बोललं की राग येतो ह्यांना. जाऊ दे. आली काही? आलीस का सारिका? अरे वा वा वा, ये लवकर, तुला मोदक शिकायचेत ना. बघ हं, आधी तो मोबाईल बाजूला ठेव आणि मी दाखवते मोदक, तिकडे लक्ष दे. हे बघ, ही छान उकड मऊ मळलीये मी, त्यातला एक गोळा घ्यायचा, छान त्याला वाटीचा आकार द्यायचा, बारी पातळ करायची बरं, आणि छान त्याला पाकळ्या द्यायच्या अशा.
आणि सारण भरायचं, त्या पाकळ्या अशा जवळ करायच्या आणि वरती जे टोक येतं ना जास्तीचं ते बाजूला ठेवायचं आणि असा मस्त मोदकाचा आकार देऊन असा ताटात ठेवायचा. बघितलंस? अगो बाई, तुझं लक्षच नव्हतं का? काय करत होतीस? शूटिंग करत होतीस? कसलं ग? माझ्या हाताचं? अगं कोणाला पाठवायचंय? अमेरिकेतल्या मैत्रिणींना. धन्य बाई तुझी. अगं मला आधी नाही का सांगायचंस? मी छान नेलपेंट लावलं असतं, वेगळ्या प्रकारच्या बांगड्या घातल्या असत्या. जाऊ दे, काय करणार आता. एक काम कर बघू, तू आता मी तुझ्यासाठी हा घाट घातलाय की नाही, मग जरा मोदक शिक ना ग. शिकते बरं सासूबाई. हम्म, हा घेतला गोळा. अगं बाई, खूपच चिकट आहे हो, हाताला चिकट लागतोय. पारी करायची म्हणताय? बरं करते पारी, जरा जाडच होतीये, जमत नाहीये हो मला सासूबाई. एक काम करता का, तुम्हीच करता का सगळे मोदक? तुमचे मोदक की नाही छान होतात, त्यामुळे तुम्हीच करा ना मोदक. मग तू काय करणार? मी की नाही ही पारंपरिक वेशातली साडी घातली आहे ना, ती अमेरिकेतल्या मैत्रिणींना फोटो पाठवते, सा छान सेल्फी काढते, व्हिडिओ शूटिंग करते. अगो बाई, जा बाई गार्डन मध्ये आणि काढ शूटिंग, काय करायचं असेल ते कर. आता मलाच करायला हवेत मोदक. आली या भोगासी.